एका सबस्क्रायबर लाल आहे
तरी पार्सल आलं ते आत्ताच तुझ्या बाजूनेच तर गेली ती. Thanks. तुझं नाव तुझं नाव?
माझं नाव ऋतिक.
ऋतिक. भेटून बरं वाटलं ऋतिक.
हां, thank you.
Thank you.
हे उचल उचल तुझे इथलं.
तर फ्रेंड्स, दादा ऋतिक ऍक्च्युली आला होता आपल्याला हे द्यायला. पार्सल समथिंग आलंय. आणि हे कुठून आलं तुझ्या? जोगेश्वरीवरून आलंय हे.
हा, एका सबस्क्रायबरनी पाठवलं.
कोणी
एका सबस्क्रायबर.
काय पण
ऐक, दाखवते मी तुला. आरामात बसू पहिलं, मी दाखवते तुला. मी सांगितलं होतं. तिचं नाव आहे अश्मिका परब. त्यांनी पाठवलंय गिफ्ट, जे की मला थोडाफार अंदाज आहे काय आहे ते, हर्षला नाहीये. सो आपण बघूया, ओपन करूया.
हे इंस्टाग्रामवरती बोलणं झालं असेल.
तर तुमचे मनापासून आभार, कारण तुमचे ब्लॉग्स पाहिले की आपलंसं वाटतं, कनेक्ट होता येतं, कारण सर्वसामान्यांच्या घरात असेच असते. ताई तू मस्त आहेस, मी देखील कोकणातली असे, कोकणाची चेडू. Hats off to your spirit and and Harsh दादा ऑलवेज कीप हर सपोर्टिंग, कारण एक स्त्री आपलं सर्व सोडून विश्वासाने तुझ्याकडे आली आहे. दादा तू काळजी घेशील, नो डाऊट. बोलणारे बोलतील, मनाला लावून नका घेऊ. We are always with you. Congratulation for new home and lots of love to Bhavya from Ashmika Parab. Literally छान आहे.
Thank you so much Ashmika, thank you so much ताई.
ते जे मेसेज वाचण्यापेक्षा जी त्यांची ती हँडरायटिंग आहे ना, बघून खूप छान वाटते <laughs> खरंच ना, मस्त वाटतंय ना हँडरायटिंग?
खरंच छान. छान आहे, छान आहे. तेच तर एकदम प्रेझेंटेबल आहे. रिअली thanks.
हा, मस्त आहे, मस्त आहे, मस्त.
एकदम संध्याकाळ बनली पूर्ण.
हे हे जे पण असे कार्ड्स येतात ना, मी आता ते सगळे साठवून ठेवणार आहे.
हा हा हा. हे पूजाचं सगळं बोलणं चालू असतं फ्रेंड इंस्टाग्राम वरती, आपल्याला त्याची काहीच आयडिया नसते.
हा, मला वाटतंय तेच, मला वाटतंय तेच आहे.
काय एवढं काय तुला वाटतंय आणि काय तेच आहे?
तू पण बघशील तर तुला पण आवडेल.
अरे बाप रे, हा बनवलं यार सिरियसली.
मस्त आहे ना? ओ वाव,
शीट, ह्याचा तर सेपरेट ब्लॉग झाला पाहिजे होता. हे काय प्रेझेंटेबल आहे, काय धडाकेबाज, एकदम असं ब- ठोकल्यासारखं, काय जबरदस्त आहे
मस्त आहे, मस्त आहे. वाव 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 वाव, मस्त आहे, मस्त.
खूप. आणि ती साडीचं बघा ना, ते काय बनवलंय मस्तपैकी. माझा हात तेलकट आहे यार, जबरदस्त आहे यार.
दुसरं बघूया.
बट
ओ वाव, आणि हे तर कंपल्सरी असलंच पाहिजे.
हे बुग्गूसाठी असणार. <laughs>
आणि त्याच्यावरची भाव्याला ओढणी आवडते. नाही, ओढणी नाही, ऍक्च्युली त्याचा खालचा प्लाझो आहे. तर हे भाव्यासाठी आहे. Nice yellow colour, lemon colour.
आता अजून एक आहे.
हा, तिघांचे तीन मिळून दिलेत.
अरे बाप रे,
ते तुझं, ते भाव्याचं, I think हे माझं असावं.
हम्म, काय असेल? स्टेपलर, तोंडाचा स्टेपलर.
ओ हा
अच्छा ती आहे. अरे वा वा वा, हे पण कलर छान आहे, कलर छान आहे, कलर छान आहे.
कलरच्या ऍक्च्युली तिने हे स्वतः केलेली कारागीर आहे, मस्त वाटतंय.
हँडमेड टाईप. अरे यार
राहायला असतो तर नक्कीच आले असते आता, बट आपण आता खूप लांब आलोय.
नक्की हो यार, कारण की हे सगळं I wish की तुमच्या सोबत बसून बोलून ते तुमच्याकडून हे प्रेम भेटलेलं अजून छान वाटलं असतं. But this is more than whatever is expected. खूप भारी आहे, खूप. हे तर तगडं एकदम, आणि बाकीच्या पण गोष्टी. आणि ते लेटर वन.
लेटरवरची हँडरायटिंग खूप छान आहे, खूप छान आहे. आपण नेमप्लेट करायची असा विचार चालू होता, काय करायचे हा विचार होता, बट
तर फ्रेंड्स, आपण आता चालू केली आहे दिवाळीची तयारी. तिकडं बेटा, तिकडं गॅलरीत पण लाइटिंग लावली आहे, ते पण दाखव. हळू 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 तुझा फोन घे तिच्या हातातून. तर आपण एक असं आतमध्ये बसवून घेतलाय आणि इथे काय अशी लाइटिंग बेल्कनीत केली आहे आणि बाहेर पण केली आपण डोरच्या इथे, ती पण एक सेकंड दाखवतो.
माझ्या पंत्या दाखव, पंत्या.
हम्म हा पूजा नाही बघा, अशा पंत्या इथे काय लावल्यात. आणि हे वरतून आहे बघा, लांबून असं काय दिसतंय. आणि हे बघा ही वाली लाइटिंग अशी काय. त्याच्यासाठी पूजाने ऑर्डर केलेलं काय काय हे असं काय बोलतात त्याला, एक्सटेन्शन बोर्ड करून. तर खिळा तर आपल्याला ठोकता आलाय भिंतीमध्ये, म्हणून तर आपण हे बाहेरून कनेक्शन केलं त्याला. बट इथे ना पूजाने ह्या लॅम्प्स मागवलेल्या छोट्या छोट्या, यातून एक डिफेक्टिव्ह निघाली आहे. एक याला काय नाहीये ते.
थांबा एक एक मिनिट थांब. ह्यालाही वात यायला नाहीये.
अरे दाखव, ह्याला ती वरची वातच नाहीये. पकड, लावून टाक हे पण तरी.
लावणारच आहे कॉर्नरला,
परत कुठे ते कंप्लेंट विम्प्लेंट करायचं. काय झालं?
तेव्हा मधलं चालूच नाही केलं.
अरे बापरे, का त्याची लाईट का डिम झाली?
बघ सगळ्यांच्या इथं कसं वाटतंय, लाइटिंग लाइटिंग.
हम्म ऑलमोस्ट सगळ्यांनीच लावले. आता आपण पण तयारी चालू आहे, पण आपण एकाच रूमला लावलंय, हॉलला, है ना?
ह्याला लावलं ना
चला अजून बघू थोडं थोडं काय काय करून.
आतून छान.
वा किती दोन जण चांगले दिसतात ते कारशामधले.
अरे लाइटिंग ती दिसते ना आतून, तो नाही दिसत एवढा.
हा आणि तो कटकामध्येच लावलेला त्याचा. काढ ना पण तो, कशाला लुक घालवायचा आहे. एकतर मी खूप वेळा सांगितलंय ते वापरून झालेल्या कपड्या, गाद्या, चादरी त्यांच्या नको चिंध्या बनवून पायाखाली घेऊ किंवा असं साफसफाई करायला ठेवू.
बाय the way ते वापरून झालेला बेडशीट ह्याच्यामधला नाहीये, ते गादीचं आहे, ते गादीचं.
मग ते कशामधलं आहे? आता मी काही बोलणार नाही, तुम्ही कमेंट करू शकता. <laughs>
तिला तिचे फ्रेंड्स भेटले खेळायला.
हा
उठली. छान वाटतंय आता.
है ना, अजून जरा भरभरलेलं पाहिजे. आपल्याकडे ते नव्हतं ते रंगीबिरंगीवालं असं. हम्म. Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali.
हे वाव, तू मॅगी खातोय? मस्त असते मॅगी.
काकांना बोलवलं नको एकाच.
हा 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 हा
काकांना कुठे गेला एकाच?
नवीन फोन घेतलाय बोलते. काय?
हा कर.
हा bye.
Welcome to the new vlog. Bus good morning.
Good morning. तर जेवणाची तयारी तर होऊन झाली. मी ऍक्च्युली आत्ता उठले फ्रेंड्स उशिरा, कारण की रात्री माझं लेट झोपणं झालेलं. आता मी सकाळी फोन उठून चेक केला तर पूजानी माझा आणि बुग्गूचा असा एक फोटो काढलाय. झोपलेलो मी आणि बुग्गू पण. आणि मी म्हणजे आता घरी झोपतो कोणी तर टी शर्ट वगैरे काढून झोपतो, तर मी तसं होतो. बुग्गू आणि मी आम्ही दोघंही सेम पोझिशन मध्ये सकाळी असं झोपलेलो. ते पूजानी फोटो काढले. काश मी तो शेअर करू शकलो असतो, पण तो नाही करू शकणार फोटो. आता फोटो एकदम छान आलाय ना
फोटो छान, म्हणजे दोघांची पण झोपण्याची पोझिशन सेम असा. म्हणून मी डोअर ओपन केल्यानंतर मी स्वतः शॉक झालो होते, म्हणून मी म्हटलं फोटो काढून ठेवतो दोघांना पण दाखवायला.
बेटा.
ते म्हणजे तुझ्यावर तुझ्यासाठी थांबून राहिले ते.
काय हे ठेवायचं आहे? चला हे ठेवून घेऊया. पण आता ठेवायचं की नंतर ठेवूया?
तुझ्यावरती
आंघोळ वगैरे करतो, फ्रेशअप होतो आणि मग हे करून टाकू. काही करू आणि मग आंघोळीला जाऊ. आता हे डब्बे तर मी बाहेर काढले, पण हे मी इथं लावून चेक करतोय. तर हे जर आपण पुढे सिलेंडर याला बसवलं तर सिलेंडर बसलं पाहिजे आतमध्ये.
राहू दे, ते दे ते मी नंतर मॅनेज करते.
काय तू खालून खड्डा करणार आहे जमिनीत?
तू दे ते ठेव याच्यावरती.
बसेल बसेल. झालंय, ते बसवून टाकलंय आणि प्रॉपर हाईट झाली. म्हणजे मला वाटलेलं की नाही होणार.
अरे मेरी मा, ती वायर बघ किती दुमडली आहे.
हर्ष, इथून फिरवता आला पाहिजे ना बंद करायला.
मग ती वायर पाठी गुंडाळा नको, मग अजून फिरव थोडीशी या बाजूला पाहिजे तर. बसवून टाकलं फ्रेंड्स, वायर पण प्रॉपर तशी ऍडजस्ट झाली, स्टँड पण बसलाय. Let's close it. काय तस्करी चालू आहे?
पावडर काढले.
हे लिक्विड कोणीतरी विचारलं होतं पूजा, हे कसलं आहे?
कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा.
हे कपडे धुवायचं लिक्विड आहे आणि हे थेट आलंय कुठून?
गुजरात.
स्वातीताईंकडून.
हा, ती ऍक्च्युली घरगुती म्हणजे स्वातीताईचे मिस्टर जे आहेत ते घरगुती बनवतात. जर तुम्हाला कोणाला हवं असेल तर नक्की सांगा. ह्याचा सुगंध आणि दुसरी गोष्ट, हे कपडे वॉश करण्यासाठी खूप छान आहे. जसं आपण पावडर कधी कधी आपल्याला प्रमाण समजत नाही तर त्याचा फेस वगैरे जास्त येतो, तर आपण हे प्रॉपर झाकण वगैरे ऍडजस्ट करून जर टाकलं तर ते मस्त कपडे क्लीन होतात, वास पण छान करतो. तर तुम्हाला कोणाला हवं असेल तर नक्की डीएम करा इंस्टाग्राम वरती. किती लिटर पाहिजे, कसं आहे, किती रुपयाला आहे ते नक्की सांगेन मी तुम्हाला.
मला पाहिजे असेल तर
आणि दुसरी गोष्ट, मला कॉर्ड सेट बद्दल पण विचारलंय खूप लोकांनी, जे मी कॉर्ड सेट वेअर करते येल्लो अँड रेड, तर ते पण जर तुम्हाला कोणाला हवं असेल तर नक्की सांगा. त्याची प्राइस आहे फोर फिफ्टी रुपीज.
मी तुला तसे दहा घेऊन देईल, फोर फिफ्टीला आहे तर, पण तू घालशील का? टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट सोड, माणसांसारखा फील येतो. पण दहा घेवत असले महिन्या महिन्याला एक. Time for lunch friend. मम्मानी बनवायला घेतलं फ्रेंड्स करंजी. कोण कोण बघायला आलाय? काय काय होतंय पूजा? पीठ आणि गरम पाणी.
तेल तेल
अच्छा, बुकू पण व्लॉग काढते पूजा. बुकूच्या व्लॉग मध्ये बोल काय बनवते
करंजी.
असं.
करंजी बनवते मी फ्रेंड्स. आ आ गरम आहे गो बेटा. Thank you बेटा.
हम्म? हाय करू. हाय फ्रेंड्स, बुकूच्या व्लॉग मध्ये अं, माझं स्वागत आहे. हाय.
हे घे. तू का घाबरली?
मोठी झाल्यावर तुझ्याकडूनच करून घेणार आहे मग हे सर्व.
बेटा, तू मोठं झाल्यावर घरी बनवणार आहे सगळं? हे बनवताना काय काय मिक्सर केले तर आता विसरू नको, कालच्या ह्याच्यामध्ये रवा सांगायला विसरली म्हणून तो पार्टच आपण टाकला नाही.
खोबरं. अरे लक्षात नाही.
शंकरपाळ्या बनवायला काय काय टाकतात, ह्याच्यात काय काय टाकलंय?
काय होतं, रवा, खोबरं, काजू, बदाम, साखर, खसखस. ते करताना म्हणजे तेव्हा जेव्हा करते तेव्हा आठवत असतं.
थोडंस.
जास्त झालं ते. वाव.
खरंच काय लुक आलाय फ्रेंडचा करंजांना. खुश मी पण.
फुटली नाही पाहिजे तेला ते यार, भीती वाटते सगळं ते सा- खराब होईल तेल.
बनली पण तयार आहे मित्रांनो आपली पहिली करंजी. Let's taste it. पहिला बेटा टेस्ट कर. हा गरम आहे, गरम आहे, हळू. कसं आहे?
नाही, तू पहिलं खा.
नाही, पहिला तू बाबा, तू एवढं मेहनतीने बनवते आणि मी खाऊ. जबरदस्त झाली, एक नंबर फ्रेंड. मस्तपैकी थोडी क्रंची, थोडी नरम, आतून ते पुरण सगळं बदाम बिदाम दिसतंय. एक नंबर झाले पूजा. कसं आहे बेटा? मी पूर्ण शंकर हे करंजी खाल्ली नाही तर मी खात नाही कधी. मॅम शिफ्ट झाल्यात करंजीवरून पुरीवरती, आणि ते का पुरण संपलं.
तेल उरला ना. हा.
फायनली करंजा बघा फ्रेंड्स, एवढ्या सगळ्या करंजा तयार आहेत.
हा, मम्मा.
म्हणजे तू थोडं थोडंच बनवते दिवाळीचा फराळ आहे ना? ह्याच्यातलं मॅक्सिमम तर पूजा संपवणार आहे.
अरे दिवाळीला कोण ना कोणतरी पोरं घरी येणार, आठवते दसऱ्याला कसे आले, मग त्यांच्या हातात काय देणार?
हा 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 बरोबर बरोबर. बाकी तुम्हाला दिसत असेल फ्रेंड्स, आपली दिवाळी जरा बजेटमध्ये चालली आहे. ओके, because ह्याच्यात ह्याच्यात इतर हे कॅबिनेट, हे
आम्ही तर काही शॉपिंग सुद्धा केली नाही कपड्यांची.
हीच आपली दिवाळी, ऑफकोर्स हीच दिवाळी आहे की नाही. आणि ह्यातच खुश आहे आपण. हा, I am very much happy. पण ते अजून माइंड सॅटिस्फॅक्शन आम्ही दुपारी पण डिस्कस करत होतो, ते नाही आलं की आपलं घर झालंय किंवा ते घर असं आत्ता पण वाटतं की थोड्या वेळाने रात्री परत तिथेच जायचंय झोपायला गोरेगावला. हा पूजा, तो वरतून एकदम कमी आहे पूजा, तरी पण हे बघ असा हात ठेवला ना थोडासा वरती किंवा असा, हे बघ पूर्ण काळा काळा लागतंय सगळं.
हो.
पण ते उगाच आता इकडचं पण आहे बघ, सगळं डार्क पडलंय.
हा ऍपल खात होती, बोल.
हा, मग जर काही खाल्लं नसेल तर ठीक आहे, मी ते खायलाच तिला बोलवत होती घरी.
हा, मग माझ्याकडे खाय, एवढं काय करते, माझ्याकडे खाईल ना. ती खाल्ली तिने सगळं चिवडा, ऍपल बिप्पल.
हा वगैरे.
मी तिला बोलली डाळ भात देऊ.
पूजा मॅगी बनवते इथे, मसाला मॅगी नाश्त्यासाठी संध्याकाळच्या, म्हणून पूजा बोलत होती बुग्गूला, पण बुग्गू सरोताईंच्या घरी आहे, तिथे पण ती काय ना काहीतरी स्नॅक्स खाते वाटतं. मग तिला राहू दे तिथंच, आज आपण दोघंच नाश्ता करू.
बघू आता ना, त्याला आवडीने बोलले असतील, मम्मा अजून दे, मम्मा अजून दे.
मॅगी दे अजून पण
नाही, पण एकंदरीत एक सांगू का, खरं तर गो- गोष्ट ती चांगली आहे, कारण मुला मुलांमध्ये खेळायला थोडं ती हे करायची नाही, जायचीच नाही किंवा थोडस एकट्यातच थोडं हे व्हायचं.
चांगलं आहे. आहे एकट्यातच हे कर.
आता जरा ती देणं घेणं पण शिकते त्याच्यामुळे.
पूजा जसं रात्री सगळं आवरून झाल्यावरती कमेंट वाचत बसली होती, पण शंकरपाळ्या आणि करंजीबद्दल पूजाला काहीतरी सांगायचं आहे.
मी कमेंट वाचल्या की हिने उष्ट करून मग देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी काढणार, बट की जे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी जे मी काढलेत ना ऑलरेडी डिशमध्ये,
काय शंकरपाळ्या की करंजा ते पण बोल, कारण की एकदम स्पेसिफाय करायला लागतंय, नाहीतर वेगळंच समजलं जातं.
दोन्ही दोन्ही हां, Because शंकरपाळी पण आणि करंजी पण वेगळी मी डिशमध्ये काढून ठेवले, जे की देवाला दाखवण्यासाठी असतं. ते मलाही माहिती आहे, मी लहानपणापासून माझ्या आईला ते बघत आली आहे करताना, खाताना, जे पण. Because आपण एवढ्या क्वांटिटीमध्ये बनवतो ना, ती टेस्ट पण आली पाहिजे. जर ती टेस्ट नाही आली तर तेवढं जे बनवतो ते वेस्ट होणार. म्हणून एक आपण काढणार ना पहिली गोष्ट, ती आपण साईडला ठेवतो आणि मग जे पहिलं झालं ते आपण टेस्टला कोणाला तरी, आपल्याऐवजी दुसऱ्या कोणाला तरी देतो. इवन आपण पण थोडंसं टेस्ट करतो, जेणेकरून समजेल की ते कसं झालंय. मग जर ते व्यवस्थित असेल तर आपण पुढे कंटिन्यू करतो. त्याच्यात काही कमी जास्त हवं असेल तर तेव्हा आपण ते टाकू शकतो, करू शकतो. नाहीतर ते जर नसेल व्यवस्थित तर त्याचा काही अर्थ राहत नाही एवढं सगळं बनवून.
समजा आता पॉईंट ए तुम्हाला दिसतोय व्लॉगमध्ये आणि पॉईंट बी दुसरा क्लिप दाखवता दिसत असेल, तर असं नसतं की इथून डायरेक्ट हेच कंटिन्यू झालं, मधी पण गोष्टी घडतात फ्रेंड.
हां, आणि मी करण्याचा प्रयत्न करते, मी करते करते उद्या जाऊन शिकेल.
जसं जसं जमते तसं आपण करत चाललोय फ्रेंड्स. घर बनवतोय, हे करतोय, ते करतोय, होतंय ना.
असं नका डायरेक्ट हे करू की हे लोक चुकीचेच आहेत, देवालाच हे केलं, न दाखवताच खाल्लं, हे केलं, ते केलं. कमॉन, दिवाळी आपल्या मनापासून बनवला जाणारा एक सण आहे. तो दिवाळी आलाय म्हणून ह्याच गोष्टी केल्या पाहिजेत असं नाही. आपण हसी खुशीने बनवतो.
नाही.
There are no rules, it's all within की आपल्या खुशीने आपल्याला कसं काय सेलिब्रेट करता येते, कितपत सेलिब्रेट करता, it's about that. आणि त्यासोबतच happiest Diwali once again.
Happiest Diwali once again.
Take care, bye bye.
Take care, bye bye. भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये.